बघताय?
आपण जर बघितलं तर महाराष्ट्राच्या जनतेची चेष्टा करण्याचं पाप या भारतीय जनता पार्टी सरकारनं चालवलेलं आहे. गुजरात त्या दोन गुजरात्यांद्वारे या देशातल्या काही कठपुतल्यांना बोलावलं जातं, त्यांच्याकडून काही खेळ माकडाचे खेळवले जातात आणि त्यांच्या तोंडातनं या महाराष्ट्राला बदनाम करण्याचं पाप केलं जातं. परंतु काँग्रेसच्या तिन्ही खासदार वर्षाताई गायकवाड, बच्चावताई आणि प्रतिभाताई धानोरकर या तिघी वाघिणींनी त्या दुबेची दाणादाण उडून दिली, त्याला जाब विचारला आणि तात्काळ दुबेने या ठिकाणी माफी मागितली. निश्चित या देशाला पुढे नेण्यासाठी, विकासासाठी, या राज्याचं संरक्षण करण्यासाठी काँग्रेसशिवाय पर्याय नाही, हा एकमात्र संदेश या तिघांनी या कालच्या आंदोलनात दिलेला आहे.
आश्वासन दिलं होतं या गोष्टी.
मी मगाशी तेच सांगितलं, निवडणुका लागण्यापूर्वी या सरकारनं वरेमाप घोषणा केल्या. लाडकी बहीण योजनेचे पैसे देता देता या सरकारला नाकी नऊ येऊ लागलं, कर्मचाऱ्यांचे पगारही होताना दिसत नाहीत. आज शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही, श्रावणबाळ योजना असेल, अनेक योजना असतील, त्याचे पैसे द्यायला पैसे या सरकारकडे नाहीत. इंजिनियर लोकांचे, कॉन्ट्रॅक्टर लोकांचे पैसे द्यायला सरकारकडे पैसे नाहीत. एवढी कंगाल अवस्था स्वातंत्र्य महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा या सरकारची अवस्था एवढी अडचणीची अवस्था झालेली आहे. त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रातला शेतकऱ्यांचा उद्रेक जर बघता येणाऱ्या काळामध्ये सरकारला शेतकऱ्यांचा उद्रेक पचवणं हे अतिशय अवघड जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी करतो म्हणून सांगून तुम्ही सत्तेवर आलेलात, त्या शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं काम फडणवीस, पवार, शिंदे सरकारने केलेलं आहे. तात्काळ या सरकारने शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे आणि तुम्ही ज्या घोषणा देऊन या सत्तेमध्ये बसलेलात त्या घोषणांची पूर्तता पहिल्यांदा या सरकारने केली पाहिजे.
ती दरवाढ होणार आहे त्याबद्दल.
तर निश्चितपणे आपण जर बघितलं तर या सरकारकडे लाडक्या बहीण योजनेमुळे हे सरकारचं आर्थिक गणित फसलेलं आहे. आपण जर बघितलं तर स्टॅम्पचे दर वाढत आहेत, दारूचे दर वाढत आहेत, एसटीचे तिकीट दर वाढत आहेत. येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्यांच्या खिशातले पैसे काढायचे, भाऊजीच्या खिशातले पैसे काढायचे आणि लाडक्या बहिणीला द्यायचं, एवढाच उद्योग या सरकारकडे आहे. कारण जेवढी कमाई नाही त्याच्या पाचपट जास्त खर्च या सरकारचा आहे. हे सरकार दिवाळखोरीत आहे, हे सरकार अडचणीत आहे. येणाऱ्या काळात सरकारच्या एक एक संस्था विकायला जर निघाल्या तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको, एवढी वाईट अवस्था या सरकारची झालेली आहे.
मराठा माणिकराव कोकाटे कुठेतरी बेताल वक्तव्य करतात, राज्य मंडळाकडून त्यांचा राजीनामा घेतला जात नाही, कशा पद्धतीने बघता या सगळ्या प्रकरणाकडे?
खऱ्या अर्थानं माणिकराव कोकाटेंना नैतिकतेची चाड असेल तर त्यांनी पहिल्यांदा तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, मुळात बेचाळीस सेकंदापेक्षा जास्त वेळ विधानसभेमध्ये ते रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओ नंतर माणिकराव कोकाटे प्रतिक्रिया देताना असं म्हणाले की मी काय विनयभंग केलाय, मी काय चोरी केली किंवा मी काय भ्रष्टाचार केलाय, मी का राजीनामा देऊ?
जर रमी खेळण्याचं तुम्ही समर्थन करणार असेल तर त्या कायदे मंडळामध्ये रमीला महाराष्ट्राचा राज्याचा अधिकृत खेळ म्हणून घोषित करा, शालेय अभ्यासक्रमात त्याचा समाविष्ट करा. तुम्हाला जर एवढी लाज नसेल, स्वतः पत्त्या पत्ते खेळताय, जुगार खेळताय सभागृहामध्ये बसून आणि त्याचं समर्थन करताय, म्हणजे या महाराष्ट्रामध्ये रोज पाच सहा शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गंभीर असण्याऐवजी ज्या सभागृहाचा रोजचा खर्च पाच सहा कोटी रुपये अधिवेशनाचा खर्च आहे, एकूण अधिवेशनाचा खर्च पन्नास कोटी आहे, अशा अधिवेशनामध्ये जनतेला सर्वसमावेशक एखादा निर्णय होईल अशा ठिकाणी काम करत असताना तुम्ही त्या ठिकाणी एवढ्या संवेदनशील ठिकाणी जुगार खेळत बसताय. लाज जर तुम्हाला वाटत असेल, या महाराष्ट्राची नैतिकता जर तुम्हाला या जनतेची माफी मागायची असेल तर पहिल्यांदा या ठिकाणी माणिकराव कोकाटेंनी राजीनामा दिला पाहिजे आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेची नाक घासून माणिकराव कोकाटेंनी या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.
अ, काका, कुठेतरी मंत्रिमंडळात खांदेपालट होण्याची शक्यता आहे, मंत्रिमंडळातून ही अ, वेगवान चर्चा सुरू आहे. मात्र असं असलं तरी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचेच मंत्री कुठेतरी टार्गेटवर दिसतात.
आपण जर बघितलं तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस देवेंद्र फडणवीस सरकारची प्रतिमा चाणक्य प्रतिमा, प्रशासनावर कमांड असणारी प्रतिमा, अशी एक प्रतिमा चौदा ते एकोणीस फडणवीस सरकारने केली होती. परंतु आता आलेल्या सरकारमध्ये आपण जर बघितलं तर रोज एक मंत्री काहीतरी कारभार करतोय आणि त्याचा ताप या सरकारला होतोय, जनतेला होतोय. खऱ्या अर्थानं हे सरकार नसून टवाळखोरांचं जमलेला जत्रा आहे असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल. आपण जर बघितलं तर त्या पडळकरांची भाषा बघा, नितेश राणेंची भाषा बघा, अमोल मिटकरींची भाषा बघा, माणिकराव कोकाटे रोज वादग्रस्त वक्तव्य करतायत, शेतकऱ्यांना भिकारी म्हणतायत, सरकारला भिकारी म्हणतायत. ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये खेळ चालू आहे म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्हाला या महाराष्ट्राच्या जनतेचं देणं घेणं नाही. आज महाराष्ट्रामध्ये आत्महत्या जर आपण बघितल्या, रोज पाच सात शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत, या प्रश्नावर कोणी बोलायला तयार नाही. कालच सांगली जिल्ह्यामध्ये एका इंजिनियरने आत्महत्या केली. म्हणजे ज्या पद्धतीने निवडणुका जिंकण्यासाठी या सरकारनं बेताल घोषणा केल्या, त्या गोष्टींची पूर्तता करता करता या सरकारला नाकीनऊ येऊ लागलं. आता कॉन्ट्रॅक्टरांचे पैसे द्यायला या सरकारकडे पैसे नाहीत. पीडब्ल्यूडीचे कॉन्ट्रॅक्ट असतील, महापालिकेचे कॉन्ट्रॅक्ट असतील, इरिगेशनचे कॉन्ट्रॅक्ट असतील, एवढी मोठी आर्थिक विषमता या सरकारमध्ये निर्माण झाली आहे. आपण जर बघितलं तर केंद्र सरकार महाराष्ट्र सरकारला कोणतीही मदत करायला आता तयार नाही आणि यामुळेच खऱ्या अर्थानं कालच्या तरण्या बांड तरुणाची या ठिकाणी अभियंत्याची आत्महत्या झाली. एकीकडे हे सरकार सांगतंय तरुण आम्ही रोजगार देऊ, अडीच लाख अडीच कोटी रोजगार देऊ, दोन कोटी रोजगार देऊ, परंतु महाराष्ट्रामध्ये तरुण एक उमदा इंजिनियर आत्महत्या करतोय सरकारच्या नावे. म्हणजेच तिथले असणारे प्रशासन, त्या खात्याचे मंत्री यांच्यावर कलम तीनशे दोन नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
पुढे.